हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना इंगळे, अर्चना's लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं gauraansh रेडी झालेला आहे, बघू शकता. त्याची बॅस्केट पण रेडी झालेली आहे. आम्ही पण रेडी झालेलो आहोत. आता मी त्याला स्कूलमध्ये सोडून देणार आहे. थोडं माझं सामान आणायचं आहे, ते सामान मी तिकडून घेऊन येणार आहे. नंतर तुमच्या संगती बोलणार आहे. चला मग भेटू पटकन. gauraanshला सोडून मी जस्ट घरी आलेले आहे. आता मी पिणार आहे पाणी. त्याच्यानंतर माझे जे कामं असतात gauraansh schoolमध्ये गेल्यानंतर ते कामं मी पटपट करणार आहे. मला थोडं मार्केटमध्ये सामान आणायचं होतं, पण ते काही कारणामुळे मी आणलं नाही आहे. आता gauraanshला घेऊन येताना ते सामान मी ते घेऊन येणार आहे. चला मग मी सर्वात पहिले पाणी पिऊन घेणार आहे. पण घरी आल्यानंतर ताण असो का नसो पाणी प्या. पाणी खूप शरीरासाठी चांगलं असते. आणि पाणी हे गटगट नका पिऊ, पण आता मला खूप ताण लागली होती पण मी पेलेलं आहे. पण एक एक घोट घेऊन मस्त पाणी प्या, निवांत पाणी प्या मस्त. जे काम तुम्हाला जे स्वतःचं आहे ते निवांत करा, जेवण निवांत करा, त्याच्यानंतर आपले कामं चालतातच आहे. चला मग मी पटपट काय कामं करणार आहे ते तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग वेळ न गमावता पटकन आपण आपल्या कामाला सुरुवात करू. प्लीज पण तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसं माझं इन्स्टाचं पण एक चॅनल आहे, त्याची लिंक मी देणार आहे इथं ID, तिथे जाऊन प्लीज प्लीज फॉलो करा. चला मग वेळ न गमावता पटकन माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. जस्ट मी gauraanshला स्कूलमध्ये सोडून आलेली आहे. मार्केटमधून थोडं सामान आणायचं होतं, पण उशीर झाला होता म्हणून मी ते सामान मी आणलं. चल gauraanshला घेऊन येताना मी ते आणणार आहे घरी. सर्व तसा पसारा पडलेला होता, मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी ते सामान म्हणलं मी त्याला घ्यायला जाईल तेव्हा घेईल. सर्व भांडे जे आपल्या गॅसवर भाजी होती ते प्लेटमध्ये सर्व काढून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आता छानपैकी भांडे घासून घेणार आहे मी. तुम्ही भांड्याला काय वापरता, लिक्विड की साबण, हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. म्हणजे लिक्विड चांगलं असते की साबण चांगलं असते, पण मला साबण आवडते. एक्सो हे साबण मी वापरत असते. बघू म्हणजे 112चा तो डब्बाच भेटते मस्त, एक महिना तो इझिली जाते. तो साबण वापरत असते मी तो डब्बा. अशा प्रकारे सर्व भांडे मी घासून घेणार आहे. बघू शकता फास्ट फास्टमध्ये, म्हणजे मला लवकर जायचं पण असते ना त्याला घ्यायला. मग हेच झाल्यानंतर दुसरे जे कामं असतात ते पण असतात. हे माझं डेलीच रुटीन आहे. सर्व माझे भांडे इथे घासून झालेले आहेत. आता त्याच्या सर्व भांडे घासून झाल्यानंतर मी गॅस, मला गॅस पूर्ण धुतल्याशिवाय ना मला म्हणजे नाही करमत, पुसून घेतलेला गॅस मला नाही आवडत. तर मी अशा प्रकारे सर्व गॅस मस्त जे आपली घासणी असते ना, म्हणजे नरमवाली ते मी घासणी वापरते. इथं कात्या वापरत नाही. इथे मस्त हे घासणी छान आहे, हे घासणी मी इथे वापरत असते. तर हा काचेचा आहे ना, म्हणून मी हेच घासणी वापरते. इथं जास्त पुसून पण घेतलं तरी पण चक निघते, पण मला घासलं ना तर खूप आवडते. अशा प्रकारे मस्त छानपैकी मी घासून घेत आहे ओटा. तुम्हाला माझा क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला आवडतील का माझे हे व्हिडिओ पाहायला, हे पण मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे मस्त मी क्लीन करून घेतलेलं आहे, छानपैकी धुवून घेत आहे मस्त. आता अशा प्रकारे जर केलं ना एकदम मन प्रसन्न वाटते. किचन घर आपलं जेव्हा स्वच्छ करतो ना आपण तर खूप म्हणजे हे वाटते. जोपर्यंत मला किचन हे पुसत नाही आहे तोपर्यंत मला नाही म्हणजे करमतच नाही आहे. ते क्लीन केल्यानंतरच मला खूप म्हणजे जे फील होते ते फील म्हणजे तसं असल्यानंतर मला अजिबात होत नाही. नाही तर माझी चिडचिड होते की अरे हे राहिलं ते राहिलं, म्हणजे मी सर्व खायच्या अगोदर ते क्लीन करून घेत असते. अशा प्रकारे मस्त छान मी किचन क्लीन करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं तुमच्याकडे वायफर जर असेल तर तुम्ही वायफर पण वापरू शकता. एक लास्टला तुम्हाला एक हे ट्रिक सांगणार आहे मी, नक्की तुम्ही फॉलो करता का नाही करत असणार तर प्लीज करा. म्हणजे डाग जे आपण आता जे मी पाण्याने क्लीन केलेलं आहे ना ते मी वायफरने पहिले क्लीन करून घेणार आहे. म्हणजे जे आपलं पाणी राहिलेलं आहे ते म्हणजे भिंतीवर याच्यावर त्याच्या, आणि मग मस्त कॉटनच्या कपड्याने क्लीन करून घेणार आहे, म्हणजे पुसून घेणार आहे सर्व. कॉटनच्या कपड्याने यासाठी मी क्लीन करून घेणार आहे की जे आपले लादीवर डाग, गॅस सिगडीवर डाग, बेसिंगमध्ये डाग राहतात ते अजिबात राहणार नाही. असं गॅसच्या जर यानं तुम्ही क्लीन केलेलं म्हणजे कॉटनच्या कपड्यानं तर खूप म्हणजे चांगलं राहते. आणि हे तुमच्या हाताला ठेवाच ते कपड्याचं. आणि एक आपण जेव्हा बेसिंग घासतो ना, बेसिंगची जाळी आणि नळ ते आपल्याला डेली घासायच्या. जर आपल्या घरात कॉक्रोच येत असेल तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करू शकता. तर कॉक्रोच येणं 100% सांगते बंद होणार आहेत. अशा प्रकारे म्हणजे डेली ठेवा. आणि तुमचं म्हणजे किचन आवरून झाल्यानंतर, रात्रीची गोष्ट, किचन आवरून झाल्यानंतर तुम्ही त्याच्यात थोडंसं डेटॉल टाकून ठेवू शकता, म्हणजे झोपताना तर अजिबात म्हणजे कॉक्रोच हे ते फिरणार नाही किचनमध्ये. अशा प्रकारे मी करून घेतलेलं आहे क्लीन, बघू शकता तुम्ही. कॉटनच्या कपड्यानं पण छान पुसून घेत आहे.
तुम्हाला फायनल लुक मी दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सर्व किचन मी क्लीन करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. थोडासा अंधार अंधार तुम्हाला दिसत असेल, दोन लाईट लावले आहे तरी पण अंधारच पडते. बघू शकता, मी तुम्हाला फायनल लुक दाखवते. सर्व किचन मी या कॉटनच्या टॉवेलनं पुसून घेत आहे. चला आता फायनल लुक दाखवते तुम्हाला. असं माझं फायनल लुक इथं रेडी आहे. तुम्हाला कसे वाटलं माझं फायनल लुक हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आम्ही कधी पण गरम पाणी पितो, म्हणून मी इथं सर्व काम माझं झाल्यानंतर गरम पाणी ठेवलं आणि लास्टला जे आपले किचन ओट्याचे कपडे असतात ते पण मी एका इकडे ठेवलेले आहेत. ते मस्त छानपैकी उकडून घेणार आहे. मस्त हे अशी उकडल्यानंतर आपण सर्व किचन ओटा क्लीन केल्यानंतर डेली हे आपल्या हाताला हा एक सवय ठेवा. इथं मी हे सर्फ वापरलेलं आहे, रिन पावडर. छानपैकी इथं आपले कपडे उकळत आहेत. आता किचनची माझी सर्व किचन क्लीन झालेलं आहे. आता मला भांडे घासून झालेलं आहे, किचन ओटा क्लीन, डब्बे गुब्बे पुसून झालेले आहेत. आता मी गरम पाणी ठेवलेलं आहे. आम्ही गरम पाणी म्हणजे उकडून पाणी पितो, तर ते कुकरमध्ये आता मी ठेवलेलं आहे. एका इकडे कढईमध्ये मी जे आपले लादीचे सॉरी किचन वट्याचे कपडे असतात ते मी आता ठेवलेले आहे एका टोपामध्ये उकडायला. ते मस्त छान उकडे की धुवून हे करणार आहे आणि पाणी पण थंड झाल्यावर माठात भरून ठेवणार आहे. एकदम अप्रतिम लागते, त्याच्यात जे जंतू बिंतू असतात ते सर्व निघून जातात. चला मग पटकन आपण आता पटकन झाडू मारू आणि लादी पुसून घेऊ. पुढे मी काय काय कामं करते हे मी तुम्हाला सांगणार आहे. कंटिन्यू राहा व्हिडिओला. चला मग सर्वात पहिले मी सोफा चेअर झटकून घेणार आहे. त्याच्यावर काय आपण खाल्लेलं अन्न घाण नीन पडलेले असतील ते मी सर्वात पहिले झटकून घेणार आहे.
अशा प्रकारे माझी लादी पण पुसून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी कशी पुसलेली आहे लादी. पहिले झटकून घेतलेलं आहे सर्व, त्याच्यानंतर झाडू मारून घेतलं आहे. झाडू मारल्यानंतर सर्व लादी मस्त हाताने क्लीन करून घेतली. मी खरंच तुम्हाला सांगायची गोष्ट सांगणार आहे, तुम्हाला फॉलो करायची असेल तर फॉलो करू शकता, नाही तर स्किप पण केली तरी चालेल. तर खरंच कोणाकडे टाईम असते नसते, तर मॉपनं जर सगळेच पुसतात. मी पण याच्या आधी मॉपनंच पुसत होती, आता माझं मॉप तुटल्यामुळे मी हाताने पुसत आहे. पण खरंच सांगते, टाईम जर तुम्हाला भेटला ना तर आठवड्यातून एक वेळ हातानं लादी पुसा. काने कोपरे एकदम एकदम क्लीन निघतात आणि मन प्रसन्न झाल्यासारखं वाटते. ते झाल्यानंतर मी लादी पुसून झाल्यानंतर आली बेसिंगकडे. बेसिंग पण छानपैकी घासून घेतली. डेलीच मी बेसिंग घासून घेते असते डेली मस्त. मग बेसिंग घासून घेतली, आरसा पण मस्त छान क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर आली मी बेडरूमकडे. बेडरूमचं सगळे माझे कपडे जे डेली किती ठेवा घड्या करून पण आस्ताविस्ता होल्याशिवाय राहत नाही. तुमच्या पण घरी असं होते काय तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे मी सर्व कपडे मस्त घडी करून कपाटात ठेवत आहे. उद्या बघू शकणार तुम्ही हे कपडे जबरदस्त तसे होणार आहेतच. गौरांचे एवढा आहे, तो एवढा छोटा आहे, पण त्याला एवढी चॉईस आहे की नाही नाही मला हे कपडे नाही, मला ते कपडे पाहिजे, ते कपडे नाही, ते कपडे. त्याला शॉर्ट कपडे अजिबात घालायला आवडत नाही गौरांशला. त्याला लंबे कपडे खूप घालायला आवडतात, म्हणजे त्याची चॉईसच आहे. आजतापासून त्याला खूप चॉईस आहे. त्याला फुल फुल कपडे म्हणजे खूप आवडतात. मम्मी तू असं का केलं, मी असं करणार, मम्मी तू तसं का केलं, पप्पा असे का करतात, मी तसं म्हणजे त्याला वाटते हे कपडे तुम्ही का घातले मग मी का नाही घालते, म्हणजे असं त्याला खूप असं वाटतं की म्हणजे मग तशा प्रकारे त्यानं म्हणजे त्याला आवडतं तसे आपण जे केलं ते करायला. खूप सारखे सर्वांची मुलं असेच असतात, मम्मी पप्पाला कॉपी करतच असतात. बघू शकता खालचं त्याचं कपाट आहे, वरचं माझं आहे, त्याच्यावरचं पप्पाचं आहे. खूप वॉर्डरोब आहे, खूप मोठा आहे, पण आम्ही हा दरवाजे खूप ओपन हे करायला हे होते म्हणून तशा प्रकारे मी एका ह्याच्यातच ठेवला, इझिली आहे. त्याच्यामध्ये ग्लोसरीचं थोडंफार सामान आहे. अशा प्रकारे मी सर्व कपडे घडी करून ठेवलेले आहे. जे ब्रेचचे आहेत ते मी गोठवड्यामध्ये बांधून साईडला ठेवलेले आहेत. आता अशा प्रकारे मी मस्त गादी झटकून घेणार आहे, चादर चेंज करायची. मला चादर डेली चेंज केलं तर खूप म्हणजे खूपच भारी वाटते. अशा प्रकारे मस्त झटकून घेतलं आणि चादर मस्त आपल्या गादीवर टाकून घेणार आहे. प्लीज प्लीज तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. बेडशीट कसं आहे हे पण कमेंटमध्ये सांगा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मग कंटिन्यू. अशा प्रकारे मी बेडशीट टाकून घेणार आहे. 2.5 घंट्यात माझे सर्व कामं झालेले आहेत, तरी पण 10 मिनटं टाईम आहे गौरांशला घ्यायला जायला. सर्व कामं झालेले आहे. आता मी फेस वॉश करते आणि त्याला घ्यायला जाते. जायला 5 मिनटं लागतात. चला मग मी दाखवते तुम्हाला पटकन. बघू शकता बेडशीट, गादीवर बेडशीट पण चेंज केलेलं आहे. लादी भांडे सर्व क्लीन झालेलं आहे. हे माझे कधी सकाळी पण होतात हे माझे कामं, हे नाही तर मग कधीतरी गौरांच्या पप्पा लवकर जायचं असलं तर मग मला हे कामं दुपारी करावं लागत. तसे पाहिलं तर माझे हे कामं दुपारीच असतात. निवांत म्हणजे मी एकटी घरी असते, त्याच्यानंतर मग मी करू शकते बरोबर, म्हणजे शूट माझं हे ते बघू शकता. अशा प्रकारे आपलं बेड छान झालं आहे.
तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. असंच भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग बाय बाय. पुन्हा भेटू अशाच युजफुल व्हिडिओमध्ये. तुम्हाला आवडेल होप. माझं चॅनल नवीन आहे, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला मग, तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता आवडेल हे मला कमेंटमध्ये सांगा. चला मग बाय बाय.